श्री Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री Swami Samartha. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुरुपौर्णिमेला आपल्याला घरात दोन वस्तू आणायच्या आहेत आणि त्या अगदी छोट्या वस्तू आहेत. तर या वस्तू आपण या दिवशी आणल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने घरात पैसा येईल आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. तर कोणत्या दोन वस्तू आणायच्या आहेत तर त्याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर बघा, एकवीस जुलै रविवार, रविवारला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हीही तिथी येत असतात. तर या पौर्णिमेचं म्हणजेच प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर गुरुपौर्णिमेची ही तिथी अतिशय पवित्र आणि शुभ तिथी असते आणि या गुरुपौर्णिमा तिथीला खूप महत्त्व असतं. तर गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित असते आणि या दिवशी खरं तर गुरूंची सेवा पूजा केल्याने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. तर बघा, या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते आणि या दिवशी व्यास यांची जयंती देखील साजरी केल्या जातात असते. तर गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे एक ज्ञान आपल्याला सांगत असतात. त्याचबरोबर या जगामध्ये गुरूंची एक मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्याचं आणि योग्य ती दिशा दाखवण्याचं काम सुद्धा करत असतात. त्यामुळे मनुष्याने जीवनामध्ये आपल्यावरती गुरु हा केलाच पाहिजे. तर धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान हे देवांपेक्षाही वरचे असते. तर यासाठी जगामध्ये गुरु असणे हे देखील अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील अंधार हा आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होत असतो. त्यामुळे ही गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आणलेल्या आहेत. त्यामुळे या दिवशी आपल्याकडून होईल तेवढी सेवा आपण आपल्या गुरूंची करावी. तर म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची किंवा तुम्ही ज्या कोणाला देवाला गुरु मानत असाल त्या देवाची आवर्जून सेवा करायची आहे. आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीच्या सेवेसाठी देखील अतिशय महत्त्व मानले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेवांची आणि माता लक्ष्मींची सेवा केली जाते. आणि या दिवशी जर आपण काही छोटे मोठे उपाय तोडगे केले तर ते देखील माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतात.
तर त्यामुळे आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू अवश्य आणायची आहे. तर ही एक वस्तू घरामध्ये आणल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी, सुख, दारिद्र्य आहे निघून जाईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होत जाईल. तर हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशीच आपण करायचा आहे. तर तसाही उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करू शकता, पण होईल तेवढं सकाळी करण्याचाच प्रयत्न करा किंवा संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेमध्येही करा. आणि ज्यांना वेळ ज्यांना होत नाही किंवा जमत नाही तर त्यांनी वेळेवरती त्या त्यांनी दिवसभरामध्ये के केव्हाही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही. तर ही वस्तू पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणली तर माता लक्ष्मीचा ओघ कायम आपल्याकडे येत राहतो. आणि ही जी वस्तू आहे ती माता लक्ष्मीला अतिशय आवडीची वस्तू आहे. जर तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा काही आर्थिक अडचणी येत असेल किंवा आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होऊन जात असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर पैशांविषयीच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर तुमच्या एखादा जर काही छोटा मोठा व्यवसाय असेल, आता आपलं असतं शिलाई मशीन असो किंवा छोटं मोठं किराणा दुकान असो, तर त्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने शंभर टक्के आपली गरिबी ही दूर होतेच होते. तर उपाय कसा करायचा बघूया. तर आपल्याला या उपायासाठी लागणार आहे पाच पिवळ्या कवड्या. आता तुमच्याकडे जर पिवळ्या कवड्या असतील तर आता तुम्ही घरात घेऊ शकता किंवा तुम्ही आता ह्या विकत आणायच्या आहेत. आता हा मुद्दा व्हिडिओवर लवकरच टाकत आहे की ज्यांना शक्य होईल त्यांनी अगोदर आणूनच ठेवाव्या तरीही चालेल किंवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आणूही शकता. तर काही ह्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर आणा किंवा अगोदर आणून ठेवले असतील कवड्या तर आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळतात किंवा जिथे धार्मिक देवांची आपल्याला सामान भेटतं तेथेही तुम्हाला मिळून जातील. पाच पिवळ्या कवड्या आणि पाच कमळ गट्ट्यांचे मणी या दिवशी आपल्याला आवर्जून खरेदी करायचे व आणायचे आहे. आता मणी देखील स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा धार्मिक ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. कमळ गठ्ठ्यांचे मणी म्हणजेच कमळाचे बी, कमळ गठ्ठ्यांचे मणी आणि अखंड तांदूळ आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचंय, सर्वात प्रथम तांदूळ हे आपल्याला थोडीशी हळद टाकून पिवळे करून घ्यायचे आहे. तर उपाय हा शक्यतो संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करावा. तर सर्वात अगोदर गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यांमध्ये दोन लांब वाती आणि चिमूटभर हळद टाकायची, धूप लावून घ्यायचा आहे. तुपाच्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलचीही टाकायची आहे.
त्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला एक ताट छोटी प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये एक लाल रंगाचे कोरं कापड आपल्याला ठेवायचं आहे. त्यावरती ह्या पिवळ्या अक्षदा आपण ज्या करून घेतलेल्या आहेत त्या तांदळाच्या त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला एक पाच रुपयांचं नाणं त्यावरतीही ठेवायचं आहे आणि नाणं ठेवून झाल्यानंतर ह्या पाच कवड्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि कमळगट्ट्यांचे बी, कमळगट्ट्यांचे मणी देखील आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. धुवून पुसून घ्यायचे आणि याच पाच रुपयांच्या नाण्यांवरती आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं, गुलाबाचं फूल वाहून घ्यायचं किंवा तुमच्याकडे जर लाल रंगाचं फूल असेल तर ते फूल वाहून घ्यायचं आहे. नंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि फुला गुलाबाचं फूल किंवा पाकळ्या अर्पण कराव्या. ही पूजा करत असताना मनामध्ये माता लक्ष्मीचा जप करावा. ही पूजा करून झाल्यावरती सोळा वेळा आपल्याला लक्ष्मी अष्टक व एक वेळा श्री सूक्त आणि एकशे आठ वेळा नवार्व मंत्राचा जप करायचा आहे. नव नवार्व मंत्र ओम क्लीम चामुंडाय विच्छेय या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला मनाभावातून श्रद्धेने जप करायचा आहे. नवार्त्र मंत्र अतिशय प्रभावशाली आहे. सेवा करण्याच्या अगोदर आपण जेव्हा सेवेला बसणार आहोत तेव्हा आपल्याला आसनावरती बसूनच पूर्ण पूजा सेवा करायची आहे. जमिनीवर बसून करायची नाही. आसन हे असावंच. नऊ मंत्र खरोखरच खूप प्रभावशाली मंत्र आहे. तर परत एकदा सांगते, तुम्हाला काय करायचं आहे तर सोळा वेळा अष्टक पठण करायचं आहे, एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्म मंत्राचा जप करायचा आहे. जप असा आहे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा तुम्हाला जर जेवढा शक्य आहे तेवढा तुम्ही करू शकता. सोळा वेळा तरी तुम्हाला हा मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला तुमची पैशांविषयीची अडचण सांगायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला म्हणजे ती प्लेट तशीच ठेवून द्यायची आहे एक तासभर कमीत कमी आणि एक दोन किंवा एक दीड तासानंतर हे सर्व आपल्याला परत नमस्कार करून आपल्याला उचलून घ्यायचं आहे. याची एक पोटली तयार करायची आहे आणि आपल्या पैशांच्या ठिकाणी ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. एकदा आपण जिथे ठेवणार आहोत तिथे आपले पैसे असतात, दागदागिने असतात, तिथे आपल्याला ठेवायचे आहे. तर आपण जेव्हा ही पोटली ठेवू तर त्यावेळेला आपल्याला एकदा धूप अगरबत्ती अवश्य आपल्या तिजोरीमधून फिरवून घ्यायची आहे.
आणि आपली अलमारी, तिजोरी जे काही असेल ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. कमळ गुलाब हे माता लक्ष्मीला आवडीचं फूल आहे आणि या दोन्ही फुलांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे सुख समृद्धी यश प्राप्तीसाठी हे कमळ गट्ट्याची माळ आपण देवघरामध्ये श्रीयंत्रावरतीही ठेवत असतो. या कमळगट्ट्याच्या माळेवरती बरेचसे जण जप देखील करतात. तर ही कमळगट्ट्याची मणी किंवा माळ आता माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. तर आपण ज्या वस्तू उपायांसाठी घेतलेल्या आहेत त्या वस्तू सर्व माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. तर या उपायाने नक्कीच आपल्या पैशांविषयीच्या अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. याच पद्धतीने हा उपाय करून सेवा करून अशीच पोटली तुम्ही परत एक एखाद्या आपला जो कोणता व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे गल्ल्यामध्ये देखील तुम्ही ही ठेवू शकता. उपाय सेवा मनापासून करा आणि माता लक्ष्मीला अगदी अंतःकरणातून कळकळीने तुमची अडचण सांगा. अगदी काहीच दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव दिसून येईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावून थोडीशी हळद आणि एक लवंग टाकून दररोज लावावा. अगदी काही दिवसांमध्येच तुम्हाला काही ना काही फरक जाणवू लागेल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट करा. कमेंटमध्ये श्री Swami Samartha व हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री Swami Samartha, हर हर महादेव.